दर्शकांनो, थेट वार्ता चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण रोज पेट्रोल पंपावर जातो, पण लक्षात येतं का, इंधनाचे दर सतत वाढतच असतात. कधी सरकारवर आरोप होतात, कधी आंतरराष्ट्रीय बाजाराचा उल्लेख केला जातो. पण खरं कारण नेमकं काय आहे, आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊ. भारतात इंधनाचे दर नेहमी का वाढतात? तर भारत स्वतःचं तेल पुरेसं उत्पादन करत नाही. आपल्याला ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त तेल आयात करावं लागतं. जगातील क्रूड ऑइलचे दर वाढले की आपोआप भारत देशात पेट्रोल डिझेल महाग होतं. क्रूड ऑइल डॉलरमध्ये विकत घ्यावं लागतं. जर रुपया कमकुवत झाला तर आपल्याला जास्त पैसे मोजावे लागतात. भारतात पेट्रोल डिझेलवर central excise duty plus state VAT खूपच जास्त आहे. काही वेळा कर मिळून अंतिम किमतीत चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत फक्त टॅक्स असतो. सरकार कधी कधी भाव स्थिर ठेवण्यासाठी दर कमी करतं, पण बहुतेक वेळा महसूल वाढवण्यासाठी टॅक्स वाढवतं. शिवाय तेल रिफाईन करून पंपापर्यंत आणण्यासाठी खर्च होतो, जो दरात जोडला जातो. इंधन महाग झालं की वाहतूक खर्च वाढतो. त्याचा थेट परिणाम अन्नधान्य, भाजीपाला आणि रोजच्या वस्तूंवर होतो. त्यामुळे इंधनाचे दर वाढणे म्हणजेच महागाई वाढणे हे होतच असतं. तर मित्रांनो, भारतात इंधनाचे दर फक्त सरकार ठरवत नाही, तर आंतरराष्ट्रीय बाजार, डॉलरचा दर, टॅक्स पॉलिसी आणि इतर अनेक कारणे मिळून ठरवतात. तुम्हाला काय वाटतं, इंधनावरचा टॅक्स कमी करायला हवा का? तुमचं मत कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अजून अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा थेट वार्ता चॅनल. धन्यवाद.